दिनांक अठरा ऑगस्ट रोजी लाडकी बहीण लाभार्थी सन्मान सोहळ्यानिमित्त सातारा जिल्ह्यातील महिलांना मोठ्या स्वरूपात सातारा येथे जमा करण्यासाठी कोणतीही पूर्वसूचना न देता एस टी महामंडळाने अचानक त्यांच्या चारशेपेक्षा जास्त गाड्यांच्या फेऱ्या रद्द केल्या. त्यामुळे जिल्ह्यातील प्रवाशांचे हाल झाले. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी तसेच प्रवाशांशी उर्मट बोलणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सातारा बसस्थानक परिसरात निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी एस टीच्या भोंगळ कारभाराचा निषेध व्यक्त करून नाराजी व्यक्त केली.
नुकतंच सातारा जिल्ह्यामध्ये या भूमीतली भूमिपुत्र सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि त्यांच्या जोडीला भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या लोकांनी सातारा शहराच्या ठिकाणी जिल्ह्याचा महिलांचा एक मेळावा घेतला होता. आता हा मेळावा का घेतला, कशासाठी घेतला हे जग जाहीर आहे, परंतु हा मेळावा घेताना या लोकांनी एस टी महामंडळाच्या चारशे पेक्षा जास्त गाड्या ताब्यात घेतल्या होत्या प्रशासनानं. आता या गाड्या का ताब्यात घेतल्या तर त्या महिलांना कार्यक्रमाच्या स्थळी आणण्यासाठीचा हा कार्यक्रम यांनी आखला होता. हरकत नाही, महाराष्ट्र शासन आहे, ते राजेच आहेत, इथं आता लोकशाही शिल्लक आहे असं आम्हाला तर वाटत नाही. मग ह्या राजकोषाची उधळपट्टी कशी करायची ती त्यांनी ठरवायचं. महिलांच्या नावाखाली स्वतःचं उदो उदो करून घेण्यासाठी या लोकांनी त्या दिवशी महिलांचा मेळावा घेतला, हरकत नाही, घेऊ देत. पण त्या दिवशी अचानक सातारा जिल्ह्यातल्या चारशे बसेस या लोकांनी हायर केल्या, चारशे पेक्षा जास्त बसेस. आणि चारशे पेक्षा जास्त बसेसचा अर्थ असा होतो की एका दिवसाच्या यांनी दोन हजार पेक्षा जास्त फेऱ्या न सांगता रद्द केल्या. दोन हजार पेक्षा जास्त फेऱ्या जिल्ह्यातल्या. ज्या लाडली बहिणीसाठी यांनी हा कार्यक्रम घेतला त्याच लाडली बहिणीचा दुसऱ्या दिवशी सकाळी कार्यक्रम होता रक्षाबंधनाचा, आणि ह्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला सुद्धा लोकांना या ठिकाणी येता आलेलं नाहीये. आलं लक्षात तुमच्या? मग हे नुकसान कोणाचं झालं तर दोन हजार गाड्यांमधून जे लाखो लोक या ठिकाणी येणार होते त्या लोकांचं झालेलं हे नुकसान आहे. मग याला जबाबदार कोण आहे तर याला जबाबदार हे शासन आहे. त्या दिवशी शेतकऱ्यांना साताऱ्याला यायचं होतं, व्यापाऱ्यांना साताऱ्याला यायचं होतं, कर्मचाऱ्यांना साताऱ्याला यायचं होतं, पण ह्या लोकांनी येऊन दिलं का तर अजिबात दिलेलं नाही. पर त्या दिवशीचा एस टी महामंडळाचा सगळा खर्च, एस टी महामंडळाचा सगळा खर्च कोण देणार? या लाखो कोट्यवधी रुपयाचं जे शासनाचं नुकसान झालं याला जबाबदार कोण? या सगळ्याचा जाब विचारायसाठी आम्ही लोकांनी या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. त्यांनी त्याचा निकाल घेतलेला नाही, त्याचा निकाल दिलेला नाही. पोलीस प्रशासनाला आम्ही पत्र दिलं होतं, एस टी महामंडळाला याची कल्पना होती. असं असताना देखील कोणतीही कारवाई न झाल्यामुळं आज आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागलेलं आहे. आणि याची दखल जर प्रशासनानं घेतली नाही तर लवकरच माहिती अधिकारात त्या दिवशीच्या सगळ्या खर्चाचं पण बजेट आम्ही घेणारच आहोत आणि आम्ही आयुक्तांच्याकडे आंदोलन करू आणि तिथं जर न्याय नाही मिळाला तर आम्ही यासाठी कोर्टात जाणार आहोत. आता आम्हाला कोर्टाशिवाय दुसरा प्रशासनात मार्ग दिसत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.